नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण पातीच्या कांद्याचं लोणचं बनवणार आहोत. आपण कांद्याची पात नेहमीच आणतो, पण पात वापरल्यानंतर जी कांदे राहतात त्याचं काय करायचं आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो. तर त्यापासूनच आज आपण लोणचं बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत पातीचे कांदे. हे छोटे मोठे सर्व साईजचे आहेत, दोन्ही साईजचे आहेत. तुम्ही बघू शकता त्याला सर्व वरची जी साल असते ती काढून एकदम स्वच्छ केले आणि दोन्ही साईडचे जे देठं आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ करून घेतलेली आहेत त्याला. आणि तुम्ही बघू शकताय थोडीशी मोठी आहे, थोडीशी छोटी पण आहेत. त्याचसोबत इथे मी अर्धा लिंबाचा रस घेणार आहे. इथे मी लिंबू लोणचे मसाला घेतलेला आहे. हे केपर कंपनीचा लिंबू लोणचे मसाला आहे. तुम्ही हवं तर आंब्याचं लोणच्याचा पण मसाला घेऊ शकता आणि कोणत्याही कंपनीचा मसाला तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे दोन चमचे घेतलेला आहे. मीठ चवीनुसार, एक चमचा जिरे आणि मोहरी घेतली आहे फोडणीसाठी, हिंग घेतलेलं आहे थोडंसं आणि हळद घेतलेली आहे अर्धा छोटा चमचा. तर सगळ्यात पहिले जे आपले कांदे आहेत त्यांना आपण कट करणार आहोत. जसे आपण भरली वांगीसाठी वांग्यांना कट करतो त्याच प्रकारे आपल्याला याला कट करायचं आहे. पूर्ण कट करायचं नाही आहे, अर्ध्यामध्ये कट करूया आपण अशा प्रकारे. आता ही मोठं कांदा आहे त्यामुळे मी त्याला मधून आणखीन एक एक कट करत आहे, म्हणजे मसाला जो आहे तो त्यामध्ये छान मुरला जाईल. आणि छोट्या कांद्यांना फक्त दोन कट, म्हणजे जशी भरली वांगीला आपण कट करतो एक आडवा आणि उभा तसाच करायचा आहे. तर सर्व कांद्यांना मी असंच कट करून घेणार आहे. हे बघा, सर्व कांद्यांना मी छान कट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये लोणचे मसाला घालते मी, दोन चमचे इथे मी लोणचे मसाला घेतलेला आहे. त्याचसोबत मीठ घालणार आहोत. अर्ध्या लिंबाचा रस घेतला आहे मी. या लिंबामध्ये भरपूर रस आहे, तर दोन चमचे कमीत कमी लिंबाचा रस आहे हा. तुम्ही बघू शकताय खूप रस आहे यामध्ये. आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही जर पातीच्या कांद्याची दुसरी कोणती रेसिपी बनवत असाल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा, मी ती पण करून बघेन. तर हे बघा, मी याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. लिंबाच्या रसामुळे आपला जो मसाला आहे तो कांद्यांना छान कोट झालेला आहे. त्यासोबत आता मी थोडीशी हळद घालते यामध्ये. मसाल्यामुळे मस्त कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता याला फोडणी करूया आपण. तर गॅसवर कढाई ठेवली आहे छोटीशी आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घालत आहे मी. तेल तुम्ही कोणतेही घेऊ शकता. तर या चमच्याने दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. तेलाला छान गरम करून घेऊया. आपलं तेल छान गरम झाले, त्यामध्ये जिरे आणि मोहरी, गॅस बंद करते आणि लगेच हिंग घालायचं आहे. आणि ही गरम गरम फोडणी आपण आपला जो मसाला कांदे आहेत त्यावर टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. मी एकदम जास्तही तेल घातलेलं नाही आहे, फक्त दोन चमचे मी इथे तेलाचा वापर केला आहे. आणि आपलं लोणचं एकदम तयार आहे झटपट खाण्यासाठी. तुमच्या आवडती भाजी नसेल तर तुम्ही ही झटपट लोणचं बनवून मस्त खाऊ शकता किंवा वरण भातासोबत पण हे लोणचं खूप छान लागतं आणि झटपट बनतं, तितकंच टेस्टीही बनतं. तर आपलं लोणचं एकदम तयार आहे, तुम्ही बघू शकताय. तर नक्की करून बघा हे लोणचं. रेसिपी जर आवडली तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल बटन आहे तेही दाबा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी आणि असाच माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.